Di minjun telu minni, tí sangiðu sér. रामानंदगर अटक करण्यात काय गुन्हा पोलीस स्टेशन अंतर्गत दोन हजार सतरा साली एक फौजदारी फौजदारी पात्र न्यासबंग असा एक गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये फिर्यादी होते सचिन वसंतराव भामरे यांचं एक सोन्याचं दुकान आहे सोमानी मार्केटमध्ये साई ज्वेलर्स मध्ये त्यांच्याकडे पश्चिम बंगालमधील एक कामगार होता सुशांत सुनील कुंडू रियाने जवळपास तीस तोळे म्हणजे तीनशे ग्रॅम सोन्याचा अपार केलेला होता आणि त्यातून अपार करून त्यानं पलायन केलं होतं पश्चिम बंगालला रियाचे तपास अधिकारी होते एपीआय भूषण कोते यांना गोपनीय सूत्रामार्फत तसेच फेसबुकच्या माध्यमातून त्याचे फोटो आणि त्याच्या लोकेशनची माहिती मिळालेली होती त्या अनुषंगाने त्या आरोपीला वाराणसीच्या रेल्वे स्टेशन घेण्यात आलेलं आहे त्याचबरोबर त्याच्याकडून जवळपास शंभर ग्रॅम म्हणजेच दहा तोळे सोन्याची लगड रिकवर तपास पथकाला यश मिळालेलं आहे त्याचं मूल्य कितीचं आहे आणि सोशल मीडिया गैरवापर पोलिसांनी याचा वापर आता वेगळ्या पद्धतीने टेक्नॉलॉजी या टोटल सोन्या जवळपास अकरा लाख नव्वद हजार रुपये किमतीचं आहे सोनं या ठिकाणी आपण हस्तगत केलेलं आहे त्याचबरोबर फेसबुकच्या माध्यमातून संबंधित आरोपीचा फोटो त्याचबरोबर लोकेशन प्राप्त करून आपण त्याला वाराणसी येथून ताब्यात घेतलेला आहे